स्वागत आहे मित्रांनो तुमचं आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत की Phonepeला आपलं बँक अकाउंट बिना ATM कार्डचं कसं जोडायचं. नवीन अपडेट आलेला आहे, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साथी बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला व्हिडिओ सुरू करू. जिथं तुम्हाला ATM कार्ड लागत होतं, डेबिट कार्ड लागत होतं सर्वांना आपलं U P I pin set करायला, त्या आता U P I pin set करण्यासाठी तुम्हाला ATM कार्डची गरज लागणार नाही. ते फक्त आता तुमच्या आधार बेसिसवर होणार आहे. तर आधार बेसवर कसं करायचं कसं नाही त्याची संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरू करू. सर्वप्रथम आपले Phonepe अकाउंट उघडून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर Phonepe अकाउंट नसेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲपची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन ॲप डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर ओपन करा. ओपन करून रजिस्ट्रेशन करून घ्या, काही नाही, सोपं आहे. मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन कोणी बी करू शकतं. त्यानंतर तुम्ही जेव्हा ॲप ओपन करता तेव्हा हा असा इंटरफेस येईल. त्याच्यासाठी सर्वात आधी तुम्हाला ॲड बँक असा ऑप्शन येईल, तिथं तुम्ही बँक ॲड करून घेण्यासाठी टाईप करायचं आहे. बँक ॲड करण्यासाठी तुम्हाला मी सांगतो काय करायचं आहे ते. न्यू बँक ॲड करण्यासाठी आपल्याला यायचं आहे. न्यू बँक ॲड करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम त्यासाठी तुम्हाला आपल्या प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर प्रोफाईल लोड घेईल, तिथे तुम्हाला बँक अकाउंट हा ऑप्शन दिसेल, इथे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ते क्लिक करून तुम्हाला खाली न्यू ॲड बँक हा ऑप्शन दिसेल, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपली जो बँक आहे ती बँक इथून तुम्हाला सर्च करून घ्यायची आहे मोबाईल नंबर टाकून. मोबाईल नंबर तुम्ही जसं टाकसाल किंवा इथून जी आपली बँक आहे ती सिलेक्ट करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस मी लगेच कळवितो. त्यासाठी तुम्हाला आता new U P I pin set करण्यासाठी आपल्या बँक अकाउंटवर यायचं आहे. बँक अकाउंटवर आल्यानंतर इथं U P I pin set म्हणून हा ऑप्शन येईल, त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर इथे दोन ऑप्शन आहेत, एक तर debit A T M card किंवा मग Aadhaar number linked with bank account. म्हणजे ज्या बँकला तुमचा आधार नंबर लिंक आहे त्या बँकला तुम्ही इथं जोडू शकता. त्यासाठी सर्वप्रथम जो पहिला ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आणि प्रोसीडवर क्लिक करायचं. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर लोड घेईल. लोडिंग झाल्यानंतर set U P I pin in debit card to link Aadhaar number हे म्हणाले ही बँक अकाउंट आधार लिंक नाही, त्यासाठी हे मी तुम्हाला करून दाखवू शकत नाही. पण तुमची बँक जी आधार लिंक आहे ती बँक तुम्ही या प्रकारे लिंक करू शकता. धन्यवाद.